नमस्कार बे पोट्टे हो, लक्ष द्या. आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो मी. आता या देशाचे संरक्षण मंत्री कोण असा जर तुम्हाला प्रश्न विचारला तर साल सर थांबा बरं, गुगलवर सर्च करू द्या. पहिले पोट्याले संरक्षण मंत्री कोण, गृहमंत्री कोण हे असं सहज आठवत होतो, पण आता आठवत नाही. एकच बापूसाहेब टीव्हीवर दाखवल्या जाते, तो म्हणजे मोदी मोदी मोदी. पण आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. तो व्हिडिओ याच्यासाठी आहे का या देशाच्या हवाई दलाच्या प्रमुखानं काल, ठीक आहे, एक कॉन्फरन्स झाली, त्या कॉन्फरन्समध्ये उघड उघड बोललो. असं बोलता येते का? तर बोलता येत नाही. पण शेवटी माणूस म्हणल्यावर त्याच्या मनातली खतखत कवा बाहेर येईल हे सांगता येत नाही. आणि भारताच्या हवाई दलाचे प्रमुख जे आहे AP Singh यायनं आपल्या मनातली खतखत बाहेर काढली. बाहेर काऊन काढली? बाहेर याच्यासाठी काढली का सध्या, ठीक आहे, मनमोहन सिंगच्या काळामध्ये, हे बापू लक्ष दे, मनमोहन सिंगच्या काळामध्ये इंडियन एअरफोर्स म्हणे का आपल्याला फिफ्थ जनरेशनचे 150 फायटर जेट विमानाची गरज आहे, 150, ठीक आहे. तर त्या 150 पैकी 128 विमानाचा राफेलचा कॉन्ट्रॅक्ट फायटर जेटचा आपण the assault एव्हिएशननं मनमोहन सिंगानं केला होता. त्यातले ए भाऊ, त्यातले आपल्याला 36 विमानं, ठीक आहे, 36 विमानं हे आपल्याला देणार होती, ठीक आहे, the assault aviation फ्रान्समध्ये बनवून, आणि बाकीचे उरलेले बंद विमानं आपल्याला ते, ठीक आहे, 36 नाही 26 विमानं आपल्याला फ्रान्समध्ये बनवून देणार होती, आणि उरलेले 98 विमानं, ठीक आहे, the assault aviation 96 का 98 विमानं आपल्याला भारतात हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेड हे भारत सरकारच्या कंपनीत बनवून दिली असती. त्याच्यामुळे भारतीय इंजिनियरले समजलं असतं का हे फिफ्थ जनरेशनचं विमान बनते कसं, याच्यात प्रॉब्लेम कसा आहे ते, अमायबाई हे मशीन लावायची का इथं, ह्या नटबोल्ट कायसाठी लावला जी, सगळे भारतीय इंजिननं फिफ्थ जनरेशनचं विमान कसं बनलं असतं हे डोळ्यानं पाहिलं असतं. विमानासोबत टेक्नॉलॉजी सुद्धा आली असती, असा करार होता. पण आमच्या मोदी साहेबानं फिफ्थ जनरेशनचे 36 विमानं, ठीक आहे, ह्या 126 150 विमानं पाहिजे भारताच्या इंडियन एअरफोर्सले युद्ध गिद्ध झालं तर त्यानं मागणी केली, 126 विमानाचा, ठीक आहे, करार झाला, सगळ्या गोष्टी रेट बोलून झाले. ह्या करार मोडला. ह्या करार विमानं प्लस विमानाची टेक्नॉलॉजीचा करार होता मनमोहन सिंगानं केलेला. आमच्या नरेंद्र बापूनं डायरेक्ट 36 विमानं फ्रान्सकडून बोलवाचा करार केला, त्याच्यात टेक्नॉलॉजी फेक्नॉलॉजी काही नाही. अन ते विमान बिघडलं असतं तर हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या इंजिनियरनं दुरुस्त केलं असतं. म्हणजे समजा त्याचे पैसे बी भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयातून गेले असते तर ते हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेडलेच भेटले असते, म्हणजे भारत सरकारच्याच कंपनीला भेटले असते. म्हणजे सरळ भाषेत, ठीक आहे, पोट्यानं एखाद्या धंद्यातून पैसे कमावून आणले ते बापाच्याच अकाउंटला गेले असते, ते घराच्या बाहेर गेले नसते, ठीक आहे. आता त्या 36 विमानाचा जो ऑर्डर दिला, तो ऑर्डर the assault एव्हिएशनले दिला, पण जास्त किमतीत घेतले, किंमत तर सांगितली नाही. ठीक आहे, ती याच्यासाठी सांगितली नाही. आणि दुरुस्त करायचे कॉन्ट्रॅक्ट, ठीक आहे, जे झंडूबाम कंपनी आहे, जिले कवडीचा बी म्हणजे त्या नावाची कंपनीच नाही, जे कंपनी अस्तित्वात नाही, तिले एसॉल्ट एव्हिएशन सोबत ॲग्रीमेंट करून दिलं का विमान बिघडलं म्हणजे विमानाची वस्तू जाईन, ठीक आहे, 50,000ची, आणि तिचं बिल फाडन 5 लाख रुपयाचं किंवा 50 लाख रुपयाचं. आणि ते कंपनी कोण होय तर रिलायन्स एरोनॉटिक्स लिमिटेड नावाच्या भिकारचोट कंपनीले, जिला विमानाचा कवडीचाही अनुभव नाही, इले कॉन्ट्रॅक्ट दिले. त्याच्यावर लय मोठी बहसबाजी झाली, त्याच्यावर अनेक व्हिडिओ म्या घेतले आहे, तुम्ही माझ्या युट्यूबवर व्हिडिओ पाहू शकता राफेलच्या घोटाळ्याचा, त्याच्यात मी तुम्हाला सविस्तर सांगितलं आहे. पण आता the AP Singh हे काऊन बोलले, तर आता हे तर आपण ठीक आहे विमानं घेतले इनमिन 36, ठीक आहे, आणि आता युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, त्याच्यातले आपले 20-25 विमानं भेटली आहे, बाकीचे याचे आहे. आता सध्या भारताले 170 विमानाची गरज आहे, लढाऊ विमानाची फिफ्थ जनरेशनची. पण हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड नावाची जे कंपनी आहे, ही कंपनी भारतासाठी लढाऊ विमानं बनवते. तर आता भारत सरकार रिसर्च अँड टेक्नॉलॉजी R&D, ठीक आहे, रिसर्च अँड डेव्हलपमेंट अँड टेक्नॉलॉजीवर फार कमी पैसे खर्च करते. चायना आपल्या GDPच्या 13%, अमेरिका 11% आणि आपण आपल्या ॲन्युअल बजेटच्या 1.5% खर्च करतो. का भेंड भारताचे सायंटिस्ट करण का? ठीक आहे, मला सांगा का रिसर्च करण? हा इस्रो म्हणते मंगळयान यान पाठवायचा, आम्हाला 800 कोटी पाहिजे, त्याला भिकार चोट्यासारखे 200 कोटी देते. ठीक आहे, अरे आपल्याला जगात भांडायचं आहे, जगातल्या टेक्नॉलॉजी सोबत भांडायचं आहे, तर आपल्याला रिसर्च अँड डेव्हलपमेंटवर पैसे खर्च करावा लागन. आणि म्हणून मग हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेड त्यानं म्हणलं का, तर ते म्हणते आम्हाला आमची इच्छा नसताना एखाद्या ॲग्रीमेंटवर सही करावं लागते. ठीक आहे, आपण ऑपरेशन सिंदूर जिंकलं हे काही विषय नाही, आपण सत्याच्या बाजूने होतो, ठीक आहे, आपल्या सैनिकाच्या शौर्याच्या भरोश्यावर जिंकलो, ठीक आहे, विषयच नाही भाऊ, जीव धोक्यात घालून आतमध्ये गेले आणि आतमध्ये, ठीक आहे, लष्करी कारवाई करून हवाई अटॅक करून आपले सैनिक वापस आले. तर आमचा आमच्या सैनिकावर पूर्ण विश्वास आहे, आमचा विश्वास फक्त ह्या राजकीय लोकांवर नाही, भिकारचोट. ठीक आहे, याच्यामुळे आपण मागं आहे. आता हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेड नावाची जी कंपनी आहे याच्या इंजिनिअरिंगवर बी आमचा पूर्ण विश्वास आहे, पण म्हणते ते आम्हाला सरकारच्या दबावात येऊन सह्या करा लागते म्हणते, आणि जी डेडलाईन आम्हाला दिली आहे त्या डेडलाईन मध्ये ह्या वस्तू बनवून देत नाही. मग अशी परिस्थिती आली तर आम्हाला विचार येते म्हणजे आम्ही युद्ध करायचं तर करायचं कसं. आता जगातलं हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेडनं जगातलं सर्वात हलकं फायटर जेट विमान बनवलं, त्याचं नाव आहे तेजस. का नाव आहे तेजस? जगातलं सगळ्यात हलकं फायटर जेट विमान म्हणजे तेजस. आणि त्याचं म्हणणं असं होतं का तेजस फायटर जेट आम्हाला 22-23 लेस भारतीय ताफ्यात यायला पाहिजे होतं. त्याचं नाव आहे तेजस लाईट कॉम्पॅक्ट जेट.
ठीक आहे. आता तेजस लाईट कॉम्पॅक्ट म्हणजे जगातलं सर्वात हलकं लढाऊ विमान आहे आणि जे हलकं असल्यामुळे ते रडारवर बी येणार नाही, असं खतरनाक फायटर जेट आहे ज्याचा प्रचंड वेग आहे. आणि हे विमान शॅम्पलवर एक दोन तयार केले, त्याच्या टेस्टिंग घेतल्या आणि मग भारतीय हवाई दलात याला सामील करायचा सगळ्या प्रोसिजर झाली. पण हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेडले फंड उपलब्ध नसल्यामुळे हे विमान तयार होऊ शकलं नाही डेडलाईनच्या अगोदर. म्हणून त्यानं आपल्या मनातल्या भावना व्यक्त केल्या का भारताची कॅपॅसिटी आहे, भारत हे लढाऊ जेट बनवलं, त्याच्या टेस्टिंग घेतल्या, पण ठीक आहे भारतीय एअरफोर्स सोबत त्याचं ॲग्रीमेंट झालं, पण ते डेडलाईनच्या अगोदर ज्या डेटमध्ये त्याने ते विमान द्यायचे होते ते देऊ शकून नाही राहिले. काहून नाही देऊ शकून राहिले? मग हे जे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड कंपनी आहे हे कोणाच्या अधीन आहे? हे भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाच्या अधीन आहे. मग हिले फंड कुठून येते? संरक्षण मंत्रालय पैसे देईन तर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड भकाभक भारतीय सैनिकाले विमान बनवून देईन, भारतीय इंडियन एअरफोर्सले. मग माय का म्हणणं आहे का बापू तुम्ही करत काय, फक्त मनकीच बात करत आहे, निव्वळ भाषणच जोडत आहे. मेरे खून में, ठीक आहे, मेरे खून में, ठीक आहे, मेरे शरीर में खून नहीं सिंदूर बह रहा है. ठीक आहे, तुम्हाला ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून दाखवायचं असेल तर तुम्ही फॉरेनच्या वस्तू वापरणं बंद करा. ठीक आहे, तुम्ही आपल्या घरी जाऊन यादी करा फॉरेनच्या कोणत्या वस्तू वापरता, आजपासून वापरणं बंद करा. तुम्ही पहिले बंद करा आणि ह्या लोकांना चुत्यापंथी सांगणं बंद करा. पहिले इथं भारतीय हवाई दल म्हणते का आम्हाले ॲग्रीमेंटवर सह्या करा लागते, आम्हाला माहीत राहते का डेडलाईनच्या अगोदर आम्हाला हे वस्तू बनवून देणार नाही, ठरवलेल्या डेडलाईनच्या अगोदर वस्तू बनवून देणार नाही, आमच्या वस्तू आम्हाला भेटल्या पाहिजे वेळेच्या आत, तेव्हा आम्ही सक्षम होऊ. जगातलं सर्वात हलकं फायटर जेट हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडनं बनवलं, त्याच्या इंजिनियरवर आम्हाला सार्थ अभिमान आहे. पण भारत सरकारनं पैसे न दिल्यामुळे, ठीक आहे, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड इकाले कारण काही सांगता येत नाही ह्या बापूचं. ठीक आहे, हाय ते जिवंत ठेवा आणि त्याला पैसे द्या. आणि हवाई दलाच्या प्रमुखानं जे म्हणलं का आम्हाला इंजिनियर भरा, तिथं नवीन भरती करा हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडमध्ये, अनुभवी इंजिनियर भरा आणि लवकर हे तेजस कॉम्पॅक्ट फायटर जेट, ठीक आहे, ए Tejas compact fighter jet, light compact fighter jet जे सर्वात जगातलं हलकं लढाऊ विमान आहे ते बनवून द्या. कारण आता भारतीय सैनिकाले जगात, ठीक आहे, स्ट्रॉंग बनवायचं आहे इंडियन आर्मीले, तर त्याले द्यास लागन. या देशाच्या सुरक्षतेसोबत, ठीक आहे, अजिबात पहिलेच तुम्ही एक तर अग्निवीर आणली, 4 वर्ष पोट्याले भरणार आहे आणि चौथ्या वर्षी भिकारचोट करून त्याले हाकलून देणार आहे. 4 वर्षात का अनुभव येईन त्याले घंट्या, एखादं ऑपरेशन राबवायचं आहे, युद्ध करायचं आहे आणि 4 वर्षानं तो पोट्टो बेरोजगार होणार आहे. ते पोट्टो पोरगी पाहायला गेलं तर पोरीचा बाप म्हणन, ठीक आहे, कोण्या नोकरीवर आहे, तर पोराचा बाप म्हणन, ठीक आहे, he is a ex serviceman. पोट्टीचा बाप म्हणन पलट त्याच्या ढुंगणार लात म्हणन हकलून देईन.
समजलं का? हे असे धंदे बंद करा. अग्निवीर सारख्या योजना बंद करा. कमीत कमी 10-12 वर्षाचा अनुभव पाहिजे, ठीक आहे, युद्धजन्य परिस्थितीत सैनिक आले आणि 4 वर्षाचे सैनिक भरून तुम्ही का करणार आहे? हे बंद करा. ते ठीक आहे, हवाई दलाच्या प्रमुखानं का म्हणलं ते बरोबर म्हणलं, त्याच्याकडे लक्ष द्या आणि मन की बातवर कमी येत जा आणि काम की बात करत जा. एवढंच मी तुम्हाला पाया पडून विनंती करतो मोदी साहेब. ठीक आहे, चुकलं भुललं माफ कर जा, पण मी अजिबात माफी मागणार नाही. ठीक आहे, कारण मी काही, ठीक आहे, स्वातंत्र्यवीर नाही. ठीक आहे, मी अजिबात माफी मागत नसतो. जे बोललो ते बरोबर आहे आणि बोलल्यावर माझ्या लक्ष द्या थोडंसं, म्हणजे कमीत कमी तुमच्या सुधारणा होईल एवढी अपेक्षा करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.